Maharashtra त सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, तर काही ठिकाणी पाऊस लांबणीवर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक राज्यामध्ये पावसाची वाटचाल ही वेगवेगळी असली तरी सिक्कीममध्ये पावसाने मात्र हाहाकार माजवला असून ढगफुटी सदृश्य पाऊस तिथे बरसलाय. यामध्ये हजारो पर्यटक अडकले असून महाराष्ट्रातील अनेक पर्यटक तिथे अडकले असल्याचे समोर आलं आहे. ही बातमी समजताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ताबडतोब अडकलेल्या पर्यटकांना फोनवरून संवाद साधलाय. या अडकलेल्या 28 जणांना धीर देण्याचं काम मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. सिक्कीममध्ये अडकलेल्या लाचुंग येथील 28 पर्यटकांची लवकरात लवकर सुटका व्हावी म्हणून स्वतः मुख्यमंत्री यांनी लक्ष घातल्याचं पाहायला मिळतंय. यासाठी मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. ताबडतोब अडकलेल्यांना मदत पोहोचवा असे मुख्यमंत्र्यांनी आदेशच दिले आहेत. सिक्कीममधील जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक ठिकाणी घरं पडली असून अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. पीडित लोकांना हवी ती मदत पुरवण्याचं सरकारचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जीवनावश्यक मदत ही ताबडतोब पोहोचवण्याचं काम जलदरित्या सुरू आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन पावसाच्या बातम्यांसाठी आताच या @sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.